नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, 10 फेब्रुवारी या दिवशी टेडी बियर देऊन प्रेम व्यक्त केले जाते. मुलींना टेडी बियर खूप आवडतात, म्हणूनच आपल्या प्रेयसीला इम्प्रेस करण्यासाठी अनेक मुले टेडी गिफ्ट म्हणून देतात. या टेडीसोबत देण्यासाठी म्हणून आजची खास कविता हॅप्पी टेडी डे. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, स्वप्नांच्या नगरीतली तू एक अप्सराच खरी. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, स्वप्नांच्या नगरीतली तू एक अप्सराच खरी. आवडतं मला खूप तुझं खळाळून हसणं, माझ्याकडे पाहून उगीचच लाजणं. मला ऐकायचं ते नजरेनेच सांगणं, प्रेमाच्या वाटेवर माझ्यासवे चालणं. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, तू दिसता बरसती अमृताच्या सरी. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, तू दिसता बरसती अमृताच्या सरी. ओठांवर तुझ्या गुलाब फुलतो, गुलाबी स्वप्नात जीव हुरळतो. तुझ्या अदांवर मी वेडा भुलतो, तुझ्याच मागे मागे पळतो. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, माझी मनमोहिनी मोहक मनमंजिरी. तू सुंदर आहेस खूप, जणू एक गोड परी, माझी मनमोहिनी मोहक मनमंजिरी. पण खरं सांगू का, थोडीशी आहे तू येडी डिअर, लाडात येणारी माझी आवडती तू टेडी बियर. पण खरं सांगू का, थोडीशी आहे तू येडी डिअर, लाडात येणारी माझी आवडती तू टेडी बियर. लाडात येणारी माझी आवडती तू teddy bear. Happy teddy day मित्रांनो, देऊन आलात का तुम्ही टेडी आपल्या प्रिय व्यक्तीला? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत share करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.